फॅमिली मॅटर्सवर आधीचे मॅटर.
मला तिथे घेऊन जाणार असशील ना, तर मी अजून थोडा वेळ थांबायला तयार आहे.
प्रत्येक माणसाला हेच वाटत असतं, मेरा प्रॉब्लेम दुनिया का सबसे बडा प्रॉब्लेम है. समझा? चल.
मला माझा चांगला मूड अजिबात खराब करायचा नाही.
हेरंब आता खूप मोठा झालाय मॅडम. घरट्यातून भरारी घेण्याच्या तयारीत येतो.
आता पुढे.
हे कोण येतंय आत्ता यावेळेस? अय्या, हे तर गणेशच आहेत. अरे बापरे, अरे लवकर आलात.
तुझ्या पुरणपोळीनी खेचत आणलं.
अय्या, तुम्हाला कसं कळलं?
तुझ्या संपेनी फेसबुकवर टाकलं होतं, इटिंग पुरणपोळी फिलिंग यमी, आणि सोबत तिचे आणि आपल्या चिरंजीवांचे तोंड वाकडे तिकडे केलेले फोटो. <laughs>
<laughs> बघा, तुम्ही नेहमी म्हणता ना फेसबुकवर हे असलं काहीतरी टाकून यांना काय मिळतं, कळलं? चला आता फ्रेश होऊन घ्या, मी आणते मस्तपैकी पुरणपोळी. <laughs> चला.
पटकन मस्त शॉवर घेऊन येतो. बाय the way विद्यू, आपली संपी कॅसेट बद्दल काही बोलली?
आ, एक गुण एक डिटेल्स देते संपी. कोण कुठून कुठे गेलं, काय करतंय, सगळं सगळं अगदी इत्थंभूत.
वा वा वा. अजून काय म्हणते तुझी लाडकी संपी?
संपू म्हणजे ना खरंच मॅरेज काउन्सिलरकडे जा म्हणते.
काय म्हणते?
अहो वेडी होती, काही बोलते.
एक मिनिट, एक मिनिट थांब. ही तुझी फाजील कौतुकं थांबव आधी. म्हणजे कॅसेट वगैरे काही मिळालं नाहीत आणि मॅरेज काउन्सिलरची काय भानगड आहे?
काही नाही, आपल्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे असं तिला जाणवतंय, म्हणून आपण मॅरेज काउन्सिलरचा सल्ला घ्यावा असं सुचवते संपी.
ए विद्यू, विद्यू, आपण मॅरेज काउन्सिलरकडे जावं हे कुणाला वाटतं? तुझ्या त्या लाडक्या संपूला?
अहो मगाशी तर आपली लाडकी म्हणायला होतात ना.
मूर्ख आहे ती, बेअक्कल आहे, मॅटचॅप आहे. काउन्सिलरकडे जाऊ, काउन्सिलरकडे जाऊ, मी मॅरेज काउन्सिलरकडे जाऊ? अगं घोळ घालून ठेवलास तू आणि मॅरेज काउन्सिलरकडे आम्ही जाऊ? ते काही नाही, मला त्या कॅसेट पाहिजे आत्ता, लगेच, ताबडतोब पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे. कळतंय का तुला? पाहिजे म्हणजे पाहिजे, आत्ता आत्ता आत्ता.
ऐका ना, तुम्ही थोडं शांत होता का प्लीज?
ती मूर्ख संपी काय वाटेल ते बोलेल आणि शांत मी राहू, हे बरं आहे आपलं.
अहो हे बघा, तिला वाटलं ती बोलली, पण म्हणून आपण लगेच जाणार का?
तुला कळत नाहीये विद्यू, ती असं बोलली हा प्रश्न नाहीच आहे मुळी. तिला असं बोलावं असं वाटलं, that is the question.
आता नको त्या विषयाचा किस काढताय हा तुम्ही.
हो का? किस बाय किस, दोडक किस.
काय बोलतोय मी पण? काय करू काय करू काय करू?
हे बघा, तिच्या बिचारीच्या ध्यानीमनीही असं काही नसेल.
हो ग बाई, ती तुझी संपू बिचारी, तू बिचारी, तो तुमचा चिकू बिचारा. डॅम्बिस कोण? मी. अरे डॅम्बिस डॅम्बिस डॅम्बिस. गॅस चालू आहे, गॅस चालू आहे का विद्यू?
नाही.
नक्की?
अहो हो. अहो अहो काय करताय?
मला त्या कॅसेट पाहिजे.
अहो काय काय करताय?
कॅसेट्स हव्यात विद्यू, आत्ता आत्ता आत्ता.
अहो पण मी ही अशी कशी येऊ?
विद्यू, वेळ नाहीये आपल्याला, वेळ नाहीये, चल लवकर.
थांबा, मला चावी तर घेऊ दे.
माझंच चुकलं, मी आधीच सूत्र हातात घ्यायला हवी होती, ही वेळच आली नसती.
या माणसाला ना मला बाथरूम मध्ये कोंडून ठेवावं असं वाटतंय. हा चला.
त्या संस्कृत विदुषीला आधी कॉल कर, ऍड्रेस विचार तिला. आपण त्या स्टुडिओमध्ये जाऊन आत्ता कॅसेट घेऊन येऊया.
हो. हे बघा, मी तिला कॉल करते, पत्ता विचारते. पण मला सांगा, आपल्याला पत्ता मिळाला, आपण त्या स्टुडिओमध्ये गेलो, पण ते स्टुडिओवाले कशावरून आपल्याला कॅसेट्स देतील?
कसले फालतू प्रश्न पडतात ग तुला विद्यू. अरे त्या कॅसेट मधले उत्सव मूर्ती आपणच आहोत ना.
एकाच कॅसेटमध्ये आपण आहोत, दुसऱ्यात नाही. शी.
विद्यू, तू माझ्याशी बोलताना ही शी बोलण्याची स्टाईल बदल हा. मला अगदी तोंडावर थुकल्यासारखं वाटतं. लागला कॉल? लागला?
नाही ना, बघा ना कुठे जाऊन बसली ही संपी, फोन पण लागत नाहीये.
मग शू कशाला केलंस?
गरम किती होतंय. कॉल उचल, कॉल उचल ग संपे, कॉल उचल.
बोल बोल, तुझी लव्ह स्टोरी कंटिन्यू कर. आपली लव्ह स्टोरी काय यार, आपली लव्ह स्टोरी एकदम सिम्पल आहे. या लव्ह स्टोरीतले प्रॉब्लेम पण सिम्पल होते. म्हणजे जात वेगळी, शिक्षणाची पातळी वेगळी, घरचं स्टँडर्ड वेगळं. त्या वयात हे सगळं कळत नसतं ना. पण जेव्हा तिच्या बाबाबरोबर मीटिंग झाली तेव्हा ग्राउंड रियालिटी काय असते हे कळलं.
का? काय बोलले ते?
<laughs> खूप काय बोलले यार. एकच सांगतो, खतरनाक आहे. त्यावेळी मी विरारला राहायचो आणि ती सांताक्रूजला. मी जेव्हा त्यांना भेटायला गेलो तेव्हा त्यांनी मला विचारलं की राहायला कुठे? I said Virar. And he said का? मग त्यांनी विचारलं काम काय करता? I said photographer आहे. He again said का? मला तेव्हाच कळलं ह्या दोन कामध्ये माझी लव्ह स्टोरी फिनिश.
हा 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 हा, दिल के अरमां आंसुओं में बह गए. <laughs> और कोई गिला शिकवा नहीं है छोटे, पण that person is guilty. उसने मेरे इनोसेंस की धज्जियां उड़ाई है. पण तरी सुद्धा I always believe, प्यार करने का तो दिल से करने का, दिल खोल के करने का, no calculations.
I think you are different. You fascinate me.
हाँ, <laughs> वाव, क्या नजारा है. Fascinate me, that is what you said, बरोबर? You fascinate me, you fascinate me. हा हा हा, मस्त लाईन आहे रे. बसूया. हा, why not? You fascinate me. काय मस्त लाईन रे. तुझ्या नसलेल्या गर्लफ्रेंडसाठी जपून ठेव,
अरे, तू का माझ्या नसलेल्या गर्लफ्रेंडच्या मागे लागलाय?
कारण मला असं वाटतं की तू मुझसे कुछ कहना चाहता है, लेकिन दिल में कश्मकश है.
नाही रे बाबा, माझ्या बाबाने कधी मला फ्रेंड सोबत सुद्धा फ्रीक आउट करू दिला नाहीये. No outing, no sleep over, nothing. घरी बसा.
म्हणजे अगदी कैद में है बुलबुल थोडासा. <laughs>
But I want to break free, man.
चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा. बोल बेटा बोल, जो भी तेरी इच्छा, आशा, आकांक्षा है बोल, मैं सुनना चाहता हूँ.
I want to be a game developer. पण मी युकेला चाललोय बिझनेस मॅनेजमेंटची डिग्री करायला. सांग का?
कारण बाबाने बोला.
करेक्ट.
ओके, असंही असू शकतं ना की तुझ्या बाबाला तुझी काळजी आहे म्हणून ते हे सगळं सांग. शेवटी कसं असतं बघ, प्रत्येक माणूस आपापल्या जागी बरोबर असतो.
इन that केस तुझ्या गर्लफ्रेंडचा बाबा सुद्धा त्यांच्या जागी बरोबरच आहे.
काउंटर, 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 हर बात में काउंटर देना जरूरी है?
Why not?
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित familymatters, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.